सोलापूर शहरातील कत्तलसाठी गोवंश आणणाऱ्या 5 जणांना सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे. त्यांना विजापूर, कर्नाटक या ठिकाणी पाठवून दिले असून वाजिद मोहम्मद हनीफ कुरेशी वयवर्ष 34, रौफ मोहम्मद हनीफ कुरेशी वयवर्ष 40, अख्तर मोहम्मद हनीफ कुरेशी वयवर्ष 23, अर्शाद मोहम्मद हनीफ कुरेशी वयवर्ष 24 आणि सिकंदर गनी शेख वयवर्ष 31 हे सर्वजण राहणार कुरेशी गल्ली, लष्कर सोलापूर अशी त्यांची नावे आहेत. पोलीस आयुक्तांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी ही कारवाई केली आहे. वाजिद कुरेशी व इतरांवर सन 2014, 2015 आणि 2025 या कालावधीत टोळीच्या माध्यमातून गोवंश जनावरांची कोंबून वाहतूक करणे, गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळे जातीय तेढ निर्माण होणे, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणे आदीसह विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे सदर बाजार पोलिसांकडून तडीपार करण्याचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त कबाडे यांच्याकडे पाठवण्यात आला होता. त्यानुसार पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या आरोपींविरोधात तडीपारतेची कारवाई करून कर्नाटकातील विजापूर या ठिकाणी सोडून देण्यात आले आहेत.